रणभूमी मराठी न्यूज.
नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा ड गटामध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत तरुण आणि तडफदार उमेदवार विशाल भावले यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा अधिकृत जाहीर पाठिंबा मिळाला आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या स्पष्ट आदेशानुसार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुधाकर मोगल यांनी नाशिकमधील सातपूर परिसरात मनसे उमेदवार विशाल भावले यांना हा जाहीर पाठिंबा घोषित केला. शेतकरी, कष्टकरी, युवक तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवणारे नेतृत्व म्हणून विशाल भावले यांच्यावर संघटनेचा ठाम विश्वास असल्याचे यावेळी सांगण्यात आले. प्रभागातील जनतेला न्याय देण्यासाठी विशाल भावले हे प्रभावीपणे कार्य करतील असा विश्वास क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस विश्वास उफाडे हेही उपस्थित होते. या जाहीर पाठिंब्यामुळे प्रभाग क्रमांक दहा ड गटातील राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वाचा बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.
त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या ठिकाणी उमेदवारी मिळालेली. त्यांनी गावाचा वसा आणि मतदारसंघाचा विकास कसा करायचा याबाबत चाचपणी करून आदरणीय राजसाहेब साहेबांचं हे स्वप्न आहे आणि राजसाहेबांच्या हात बळकट करण्यासाठी त्यांनी उमेदवारी केली. त्यांना या उमेदवारीमधून खरोखर राजसाहेब म्हटल्यानंतर एक तळमळीचा, एक सामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहणारा हा नेता आहे आणि या नेत्याच्या हातात ही नाशिक गेलं पाहिजे, ही आमची क्रांतिकारी शेतकरी संघटनेची खरी भूमिका आहे. आम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन केलं, दोन मिनिटात राजसाहेबांनी दखल घेतली आणि शासनाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत आमची भेट घालून दिली. एवढेच नाही, कळकळीने प्रश्न सोडवा अशी ताकीद दिली. असा तंबी देणारा एकमेव नेता जर असेल तो राजसाहेब ठाकरे. आणि म्हणून आज मला आनंद वाटतोय, विशाल संपत भावले साहेब यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेबांच्या आदेशानुसार जी उमेदवारी स्वीकारली. आमचे क्रांतिकारी संघटनेचे जे कोणी सरचिटणीस नाशिक जिल्ह्याचे, त्यांनी आम्हाला सूचना केली की या ठिकाणी आमचे मित्र त्यांनी उमेदवारी करतायत. मग आम्हाला आनंद वाटला राजसाहेबांचं नाव घेतो. आम्ही म्हणलं त्यांच्यापर्यंत जायचं आणि आपल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा त्यांना पाठिंबा द्यायचा. एवढंच नाही, त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना एक पाऊल पुढे होऊन तुम्हाला निवडून आणल्याशिवाय राहणं, एवढंच या ठिकाणी शब्द देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
आज या ठिकाणी भावले साहेब, काळजी करू नका, तुमच्यासोबत आम्ही आहोत. आम्ही कमीत कमी चार दिवस वेळ देऊन तुम्हाला या पंचकृषीमध्ये जे जे आमचे मतदार आहे त्या सगळ्या मतदारांना डोळ्याच्या इशाऱ्यावर तुम्हाला मतदान केल्याशिवाय राहणार नाही असा मी तुम्हाला शब्द देतो आणि तुम्हाला प्रचंड मताने विजय कार्य विजयी करून आणण्याची जबाबदारी घेऊ. जय हिंद, जय.
आपले शालान ना.